हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण त्याआधी सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पुरी करोत हीच प्रार्थना. आजचा टॉपिक आहे एकदम कमीत कमी प्रोडक्ट्स, म्हणजे 3 ते 4 किंवा 3 प्रोडक्ट्स वापरून देखील तुम्ही सुंदर आणि थोड्याशा वेगळ्या दिसू शकता. आणि आपण घरी आहोत किंवा घरातलंच काम करतो, गृहिणी आहोत, म्हणजे आपण सुंदर दिसणं भाग नाही आहे, अशातला भाग नाही. आपण सुंदर दिसायलाच हवं आणि टापटीप देखील राहायला हवं. पण त्यासाठी आपण फक्त सोप्या काहीतरी टिप्स करू शकतो, त्या आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा म्हणजे क्लिन्झिंग, टोनिंग, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे तुमच्या डेलीच्या आयुष्यात असायलाच पाहिजे. हे जर तुम्ही बेसिक हे ज्या 4 स्टेप्स आहेत त्या जर तुम्ही दररोजच्या आयुष्यामध्ये दररोज वापरत असाल, फॉलो करत असाल तर तुम्हाला एक्स्ट्रा जास्तीचे जे प्रोडक्ट्स असतात ते वापरायची गरज पडणार नाही. ह्या ज्या बेसिक स्टेप्स जर तुम्ही तुमच्या आयुष्यात म्हणजे रेग्युलर दिवसांमध्ये वापरत असाल तर तुमची त्वचा ऑलरेडी अशी तुकतुकीत आणि काय म्हणते स्मूथ असते, तुकतुकीत असते, सुंदर असते, टवटवीत असते, हायड्रेटेड असते. त्यामुळे तुम्हाला थोडा जरी मेकअप केला किंवा थोडं जरी वेगळा प्रोडक्ट वापरला तरी तुम्ही अजून तुमचं सौंदर्य खुलण्यास मदत होते. चला तर मग सुरुवात करूयात. पण त्याआधी आता मी फेसवॉश केलेला आहे, त्यानंतरनं टोनर वापरलेला आहे, मॉइश्चरायझर देखील वापरले आणि सनस्क्रीन देखील वापरले. हो, आता घराच्या बाहेर पडायचं नाही तरी देखील मी रोज सनस्क्रीन वापरते. सकाळचं मॉर्निंगचं आंघोळ झाल्याच्या नंतरचं हे माझं रुटीन आहे. त्यामुळे तुमची स्किन एकदम फ्लॉलेस असते, काहीही तुम्हाला एक्स्ट्राची काही करायची गरज देखील नाही पडत. पण तरी देखील अजून काय म्हणते मॉडर्न किंवा स्टायलिश दिसण्यासाठी, सुंदर दिसण्यासाठी तुम्ही अजून काय करू शकता हे पाहणार आहोत. पण ह्या बेसिक 4 टिप्स ज्या आहेत किंवा 4 ज्या प्रोसेस आहे त्या तुम्ही तर रेग्युलरली केल्याच पाहिजे. आता हे पाहू शकता, बायोटिकचा हा पपयाचा फेसवॉश आहे आणि याच्यातच ऑलरेडी क्रिस्टल आहेत, त्यामुळे फेसला लावल्याच्या नंतर म्हणजे फेसवॉश करताना थोडंसं असं रब केलं तरी त्यातल्या क्रिस्टलमुळं तुमची स्किन जी आहे ती ऑलरेडी तुमच्या स्क्रीन एक स्क्रबरसारखं काम करतं हा फेसवॉश. त्यामुळे स्क्रबिंग करायची तुम्हाला एक्स्ट्राची गरज पडत नाही. म्हणजे मी हा रेग्युलरली नाही वापरत, ॲक्च्युली बायोटिकचाच हनीचा फेसवॉश असतो तो मी रेग्युलर वापरते. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतूंमध्ये मला हा सूट होतो. माझी कॉम्बिनेशन स्किन आहे, ड्राय किंवा ऑइली असं दोन्ही टाईपमध्ये मी थोडी थोडी मोडते. हिवाळ्यात जास्त थोडीशी ड्राय पडते स्किन, तरी देखील मला हनीचा जो फेसवॉश आहे बायोटिकचा हा सूट होतो. पण ॲक्च्युली डीमार्टमध्ये ह्यावेळेस नव्हता आणि मला ऑनलाईन मागवायला तितकासा वेळ नव्हता, म्हणून डीमार्टमधनंच हा मी पपयाचा घेतला. पण हा देखील खूप छान आहे, मस्त आहे, नक्की ट्राय करू शकता. याने मी आता फेसवॉश केलेला आहे आणि त्यानंतरनं वापरलेला आहे हे हिमालयाचं अल्कोहोल फ्रीचं टोनर. आता हे क्लॅरिफाईंग टोनर आहे. टोनर काय करतं, तुमचे पोर्स असतात ते मिनिमाइज करायचं काम करतं, म्हणजे ओपन जे झालेले पोर्स असतात ते बंद करायचं काम हे तुमचं टोनर करत असतं. त्यानंतर ना मी आधीच्या पण व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे ही ponds ची सुपर लाईट जेलवाली मॉइश्चरायझर, ती लावली. आणि त्यानंतर ना या आधीच्याच व्हिडिओमध्ये मी सनस्क्रीन देखील तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे, जे मी डेली वापरते ते माहीत नसेल तर आधीच्या व्हिडिओमध्ये जाऊन देखील तुम्ही पाहू शकता. आता त्यानंतर ना तुम्ही काय करू शकता ते म्हणजे पहिली स्टेप bb cream. हो, आता ही ponds चीच bb cream आहे आणि याची प्राईस 160 आहे, पण ऑनलाईन तुम्हाला याच्यापेक्षा कमी प्राईजमध्ये मिळून जाते. आता ही लावल्याच्या नंतर मी तुम्हाला इफेक्ट दाखवते. आता मी लावून घेते. व्हिडिओ लावताना जर शूट केला तर खूप मोठा होईल, त्यामुळे मी हा शूट नाही करत. आणि आता ही जी क्रीम आहे bb cream, ती देखील लावून झालेली आहे आणि तुम्ही फरक पाहू शकता आधीचा आणि आत्ताचा, थोडासा ग्लो आलेला आहे, एक शाईन येते. आणि हो, त्यानंतर तुम्ही यावर कॉम्पॅक्ट पावडर देखील वापरू शकता. ज्याची ड्राय स्किन आहे त्यांनी नाही वापरलं तरी चालेल, पण ज्याची ऑइली स्किन आहे त्यांनी ते सेट करण्यासाठी कॉम्पॅक्ट पावडर वापरू शकता. या ठिकाणी माझ्याकडं फेसेस कॅनडाचं कॉम्पॅक्ट पावडर आहे आणि ही 225 MRPची आहे. आणि हो, bb cream लावताना एक टिप म्हणजे कानाला सुद्धा लावायची आणि इथे मानेला, गळ्याला देखील लावायची, कारण हा एरिया किती नाही म्हटलं लाईट वेट असते bb cream, तरी पण थोडा फरक जाणवतो की नाही. लाईट वेट असून देखील इथे फरक जाणवतो तर इथे नक्कीच जाणवणार. हा एरिया वेगळा दिसू शकतो, म्हणून कानाला आणि मानेला देखील तुम्ही bb cream लावून घ्यायची. अजून एक टिप, bb cream तुम्हाला जरी जास्तच थोडीशी डार्क वाटत असेल किंवा काही वाटत असेल तर मॉइश्चरायझर असतं आपलं हे, त्यामध्ये bb cream add करून ती देखील तुम्ही चेहऱ्याला डायरेक्टली मॉइश्चरायझर ज्या पद्धतीने लावता त्याच पद्धतीने हाताने देखील लावू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर ना ड्राय स्किन असेल किंवा कॉम्बिनेशन असेल, कॉम्पॅक्ट पावडर नाही वापरली तरी चालेल. जर ऑइली स्किन असेल तर तुम्हाला कॉम्पॅक्ट पावडर लावणं गरजेचं आहे, जेणेकरून ती लाईट वेट जरी असली क्रीम तरी ती फिनिश येण्यासाठी तुम्ही कॉम्पॅक्ट पावडर वापरू शकता. आता मी फक्त वापरून दाखवते की कसा इफेक्ट येतो, नाही वापरली तरी चालेल.
तिसरी महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे लिप बाम. हो, कोणत्याही कंपनीचा असो, शक्यतो टिंटेड वापरला तरी चालेल, कारण मग लिपस्टिक लावायची गरज नाही. आणि डेली जर तुम्ही घरीच असाल तर लिप बाम तुम्हाला गरजेचा आहे, जेणेकरून तुमचे लिप्स जे आहे ते मॉइश्चराईज राहतील. आणि थोडंसं असा टिंटेड असेल तर जास्तच चांगला, की तुम्ही लिपस्टिक नाही लावली तरी होऊन जातो. आणि लिप बाम लावल्याच्या नंतरनं देखील तुमचा लुक तुम्ही पाहू शकता खूप चेंज दिसतो आणि खूप काही हेवी मेकअप नाही दिसत, हलकासाच, पण तो देखील तुमच्या चेहऱ्याला, तुमच्या पर्सनॅलिटीला चेंज करतो. त्यानंतरनं सगळ्यात शेवटची ती म्हणजे आयब्रो पेन्सिल. आयब्रो पेन्सिलला इथे असा ब्रश पाहिजे आणि इकडनं ही पेन्सिल. असा ब्रश जर असेल तर पहिल्यांदा तुमच्या आयब्रो पेन्सिल तुम्ही अशा पद्धतीने सेट करून घेऊ शकता, जेणेकरून त्या व्यवस्थित सेट होतील आणि नंतरनं तुम्ही ही पेन्सिल वापरू शकता. आणि मस्त आपल्या आयब्रोज देखील सेट करून झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता तुमचा लुक किंवा माझा लुक आत्ताचा एकदम टोटली चेंज झाला आहे. प्रोडक्ट काहीच नाही, एकदम कमीत कमी प्रोडक्ट वापरलेले आहेत. आणि हो, जर तुम्हाला ब्लशर वापरायचं असेल तर तुम्ही जो लिप बाम वापरलेला आहे पिंकिश कलरचा, त्याचेच डॉट डॉट इथे थोडेसे द्यायचे आणि ब्लश वापरून घ्यायचा. म्हणजे बास, कमीत कमी प्रोडक्टमध्ये देखील तुम्ही टापटीप आणि सुंदर दिसू शकता. हे प्रोडक्ट जे आहे ते म्हणजे तुम्ही काहीच नाही, फक्त bb cream. आणि हो, टाल्कम पावडर चेहऱ्यासाठी चांगली नसते, त्यामुळे ती नाही वापरायची. एक वेळेस तुम्ही कॉम्पॅक्ट पावडर वापरू शकता, पण टाल्कम पावडर चेहऱ्यावर लावू नये. आणि bb cream, eyebrow pencil आणि लिप बाम तीनच गोष्टी ज्या आहेत. आणि टिकली तर नॉर्मली आपल्या आयुष्यात असतेच, टिकली आणि सिंदूर हा तर आहेच, सगळ्यांकडेच असते आणि त्यात काय हे विशेष नाही आहे. फक्त ह्या तीन गोष्टी जरी तुम्ही तुमच्या डेलीच्या रुटीनमध्ये ॲड केल्या तरी तुमचं स्वतःलाच तुम्ही आरशात पाहताना तुम्हालाच तुम्ही सुंदर दिसताय असं नक्कीच वाटेल. आणि हो, जर काजळ वापरायचं असेल, तुम्ही डेली वापरत असाल, आता माझे अंडर आईज आहे काळे, त्यामुळे एक, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला अंडर आईज काळे असतील तरी काही हरकत नाही काजळ लावायला, पण मला ॲक्च्युली काजळ लावल्याच्या नंतरनं ॲलर्जी होते, पाणी येतं, त्यामुळे मी काजळ वापरत नाही. नाहीतर काजळ देखील तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये ॲड करू शकता आणि मस्त कमीत कमी याच्यामध्ये तुम्ही छान सुंदर दिसू शकता. या टिप्स नक्कीच फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि काही क्वेश्चन्स असतील, प्रश्न असतील तर विचारायला विसरू नका.